नमस्कार मंडळी, तर लास्ट व्लॉग मध्ये तुम्ही बघितलं मी आणि माधुरी गेलो होतो नेक्सस मॉल सीवूड्सला आणि आता नेक्स्ट डे आहे माधुरीचा बर्थडे, त्यामुळे ऑलरेडी तिची फेवरेट वॉच खरेदी करून आम्ही गेलो कामोठ्यात. तिथे पॅटीस वडापाव खाऊन निघालो घरी. चला तर नवीन व्लॉगची सुरुवात करूया. Ganpati Bappa Morya.
Wanna be birthday girl is ready.
And watch.
आणि हे वॉच आहे माधुरीचं. कसं दिसतंय नक्की कॉमेंट करून सांगा मंडळी, कसं वाटतंय?
असतात.
मस्त. आणि आता आम्ही पार्टीला चाललोय, आमच्या बर्थडे गर्लची पार्टी.
येस येस,
सर्दी झाली बर्थडे गर्लला पण, तरी पण पार्टी करायची.
तुला हवी आहे.
<laughs> I dressed up आणि आता निघतोय आम्ही, भेटूया नंतर. चलो,
चला.
A few minutes later.
कुठे जायचं आपल्याला? रोडला जायचं का कुठे जायचं?
आता तू बघू नये कुठलं चांगलं आतमध्ये ॲटमॉस्फिअर झालं.
इकडे ब्रू हाऊस आहे, बेलापूरला आलोय आम्ही.
ब्रू हाऊस नको.
ब्रू हाऊस नको ना? लास्ट टाइम गेलेलो I think आपण.
नाही तर नॉर्मल हे आहे.
नॉर्मल आहे ना? इकडे सी नोनाज आहे, बार स्टॉक एक्सचेंज, बार स्टॉक एक्सचेंज. आणि
बी एस सी किंवा हा बघ road.
एक काम करू, पहिला रोड बघू, then decide करू, ठीक आहे?
आणि फायनली रूटला जाता जाता आम्ही एंट्री केली बी एस सी मध्ये आणि इकडे आमचा पर्सनल टाइम एन्जॉय केला.
The next day.
आज आहे आमच्या माधुरीचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आता दुपारचे एक वाजलेत, सकाळचे नाही वाजले कारण सकाळी आम्ही लेट उठलो.
<laughs>
सो आम्ही दुपारी आता चाललो जेवायला.
Yes,
so let's see आता कुठे जाणार आहोत आपण.
बघूया अनिकेत कुठे घेऊन जातोय जेवायला.
येस, भूक लागली भरपूर. तुला?
येस, मला तर कधीचीच लागली आहे.
चल निघूया फटाफट.
चला.
मग काय, काढली गाडी आणि निघालो पनवेल टू बेलापूर, कारण आज आहे lunch date with the birthday girl. आणि पोहोचलो भगत ताराचंद हॉटेल, because Madhuri भरपूर दिवसापासून बोलत होती मला भगत ताराचंदचं जेवण जेवायचं आहे. बोललो चल आज मस्त ताव मारूया.
हा माझ्या टी शर्टच्या कलर सारखा सेम पॅटर्न आहे ना?
सेम आहे.
माझं टी शर्ट आहे एक, तुम्हाला मी शो करेन, सेम आहे. हे आहे पापड छुरी.
या आपण शिळ्या चपात्यांचा पोहा करतो बघ, सेम.
तेच बोलतो ना, शिळ्या चपात्यांचं हे काल काला बोलतात, काला
शिळ्या चपात्यांचा तिखट वाला सेम.
तिखट करा सेम.
तर मंडळी, भगत ताराचंदची स्पेशल थाली अशी काही दिसते आणि मस्त आम्ही पर्सनल टाइम एन्जॉय केला. मला तर थाली ओके ओके वाटली. आता बर्थडे गर्ललाच विचार तिला कशी वाटली थाली.
कसं वाटलं जेवण?
पण चांगले, पण खूप सोडा वाटला मला, लगेच भरला मला.
लगेच भरलं पोट? आणि माझं पोट नाही भरलं, म्हणजे थोडंफार भरलं, कारण मला खायचं आहे
खा मसूर.
अख्खा मसूर, जो आहे C B D बेलापूरला भगत ताराचंदच्या बाजूलाच आहे अख्खा मसूर. तो कितीही खावा भगत ताराचंद, पण शेवटी मराठमोळी जी चव आहे ती तुम्हाला इकडे त्याच्या बाजूलाच मिळणार आहे, जे बेलापूरमध्ये. चाललोय आता शिवराज ढाबा. शिवराज ढाब्याला चाललोय आपला अख्खा मसूर खायला आणि रोटी खायला.
तर मंडळी, शिवराज ढाब्याची अक्का मसूर आणि रोटी खाऊन मन तृप्त झालं. त्याच्यानंतर आम्ही भरपूर काही ठिकाणी गेलो, पण हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे नेक्स्ट व्लॉग मध्ये. तर व्लॉग बघत राहा तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.